वल फुटती, आम्हाला झोपता येत नाही, पाऊस येत, पाणी येतंय, गळ घर घर गळतंय, भीती पड भीती पडलेली आहे. ता
एकीकडे राज्य सरकारने आमदारांना घरं देण्याचा निर्णय घेतलाय, तर दुसरीकडे मात्र सर्वसामान्यांना अजूनही घरकुलाची प्रतीक्षा कायम आहे. अशीच एक कहाणी आहे Hingoli जिल्ह्यातील सेनगाव शहरात राहणाऱ्या नंदाबाई भगवान खंदारे यांची. ही विधवा महिला गेल्या दहा वर्षांपासून प्रशासनाकडे घरकुलासाठी मागणी करत आहे, मात्र तिचा संघर्ष अद्याप देखील सुरू आहे.
आम्हाला काय योजना काही भेटली नाही सरकारची. आता पाऊस पाणी येतंय, प वल फुटती घरात, लेकरं लहान लहान इथं, वीस वर्ष झाले नवरा मराय, दहा वर्ष झाले हे घरकुलाची फाईल टाकून कोणी काय आमच्याकडं पाहिनं काय नाही गरिबाकड. मी धुणे भांडे करते, क लोकाचे क धुणे भांडे करून लोकाच्या शेतात जाऊन रोज मजुरी करते, परपंचा धकवते मग, आणि लहान लहान लेकरं इथं. सरकारनं आम्हाला लवकरात लवकर घरकुल द्यावं म्हणून आमची अशी मागणी.
त्यामुळे मायबाप सरकारने आता तरी आम्हाला घरकुल द्यावं अशी आर्त हाक त्या देत आहेत.